स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण IPL 2025मधील मुंबई इंडियन्सचे सामने कधी व कुठे आहेत हे पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच नवनवीन मराठी क्रिकेट व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा. पहिला सामना 23 मार्च, चेन्नई विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण चेन्नई. दुसरा सामना 29 मार्च, गुजरात विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण अहमदाबाद. तिसरा सामना 31 मार्च, मुंबई विरुद्ध कोलकाता, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई. चौथा सामना लखनौ विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण लखनौ. पाचवा सामना 7 एप्रिल, मुंबई विरुद्ध बँगलोर, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई. सहावा सामना 13 एप्रिल, दिल्ली विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण दिल्ली. सातवा सामना 17 एप्रिल, मुंबई विरुद्ध हैदराबाद, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई. आठवा सामना 20 एप्रिल, मुंबई विरुद्ध चेन्नई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई. नववा सामना 23 एप्रिल, हैदराबाद विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण हैदराबाद. 10वा सामना 27 एप्रिल, मुंबई विरुद्ध लखनौ, वेळ दुपारी 3:30, ठिकाण मुंबई. 11वा सामना 1 मे, राजस्थान विरुद्ध मुंबई, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण जयपूर. 12वा सामना 6 मे, मुंबई विरुद्ध गुजरात, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई. 13वा सामना 11 मे, पंजाब विरुद्ध मुंबई, वेळ दुपारी 3:30, ठिकाण धर्मशाला. 14वा सामना 15 मे, मुंबई विरुद्ध दिल्ली, वेळ संध्याकाळी 7:30, ठिकाण मुंबई.